गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करतात, गरीब केशीमुळं नसून केशी व्हायला लागल्यात, आंतरवलीच्या आंदोलकावर नोटीस द्यायच्या, ही जी मूर्खपणाची चाल आहे ना, ही चालणार नाही, मायापाशी तरी चालणार नाही. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी हे शब्द आहे ना, तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको, पडू देऊ नको. कारण ह्या भोळ्या भाबड्या जनतेनं, आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सरळ हातानं या समाजानं मदत केली, म्हणूनच तू रडकुंडीला आला होता. तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती. या राज्यात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आता तुझं भागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणार आहे, लक्षात ठेव, मी सहन करणार नाही.
जालना जिल्ह्यात वाळू माफिया आणि गुन्हेगारांवर प्रशासनाने तडीपारीची कारवाई केली आहे. काल जालना प्रशासनाने 9 जणांविरोधात कारवाई केली. यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश आहे. तसेच जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील 5 जणांचा समावेश आहे. या कारवाईवरून आता जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप देखील केले आहेत. प्रशासनाने जालना जिल्ह्यात केलेल्या तडीपारीच्या कारवाईवर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. यावेळी जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला आहे. जरांगे पाटील म्हणाले, फडणवीस सांगतात केसेस मागे घेऊ आणि दुसरीकडे नोटिसा पाठवत आहेत. तुमचा दुसरा काही विषय असेल तर आम्हाला देणं घेणं नाही. आपली भूमिका कायम आहे. आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही. तुम्ही आंतरवालीतील आंदोलकांना जर नोटीस पाठवणार असणार, तुम्ही त्यांच्या पाठीमागे असे लागणार असेल तर आम्ही सोडणार नाही फडणवीस साहेब, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. नोटीसी मागे घ्याव्यात अशी मागणी देखील जरांगे पाटील यांनी केली आहे. तुम्ही जर मराठ्यांना वेठीस धरायचं काम केलं तर तुमचा कार्यक्रम करायला वेळ लागणार नाही. प्रामाणिक आंदोलकांना तुम्ही विकत घेऊ शकत नाही, त्यांच्यावर तुम्ही प्रेशर आणू शकत नाही. आमची इच्छा अशी होती की मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीस यांनी करावं, अशी आमची भोळीबाबडी इच्छा होती. बैमानी आणि गद्दारी हा शब्दाचा शिक्का तुमच्यावर पडू देऊ नका. आम्ही भोळे लोक आहोत, त्यामुळे सर्व हाताने मदत केली. तुम्ही रडकुंडीला आला होता, ही गादी कधीच मिळू शकत नव्हती. या राज्यात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. तुमचं भागलं म्हणून उलटणार असाल तर तुमच्यासाठी घातक असणार आहे. त्यांनी चूक सुधारावी, दिलेल्या नोटीसी मागे घ्याव्यात, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. आम्ही देवेंद्र फडणवीसांना सन्मानाची वागणूक द्यायला तयार आहोत, नाहीतर पुढच्या काळात सन्मान हा शब्द डोक्यातून काढून टाकायचा, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. मेवण्यावरील कारवाईवर बोलताना जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलंय, तुमचं बाकीचं काय आहे माहीत नाही, आपण त्यात पडतही नाही, पण मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटिसा देणार असाल तर हे तुमच्यासाठी घातक आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी थेट देवेंद्र फडणवीसांना दिला आहे.